माण तालुक्यातील मौजे पाचवड गावच्या हद्दीत मोठ्या प्रमाणावर झालेली चोरी अखेर उघडकीस आली आहे. हायड्रेशन टॉवर लाईनवरील काम सुरू असलेल्या ठिकाणावरून तब्बल पाच लाख रुपये किमतीची ॲल्युमिनियमची तार चोरी झाल्याचा प्रकार समोर आला आहे. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते एकोणतीस डिसेंबर रोजी सकाळी सात वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी चार हजार मीटर लांबीची एकोणतीस मिलीमीटर जाडीची ॲल्युमिनियम तार तोडून चोरी केली होती. या तारेची प्रति मीटर किंमत अंदाजे एकशे पंचवीस रुपये झाली असून एकूण नुकसान सुमारे पाच लाख रुपये झाले आहे. या प्रकरणी associate power structure private limited या कंपनीचे कन्स्ट्रक्शन मॅनेजर संजय कन्हैयालाल नायक यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. तक्रारीच्या आधारे दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक पाचशे चोपन्न दोन हजार पंचवीस अन्वये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहाय्यक पोलीस फौजदार एन एस खाडे यांच्या तपासात पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. तांत्रिक तपास, गुप्त माहिती आणि गोपनीय पथकाच्या मदतीने सदर चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले. या कारवाईत पुण्यातील सहा सराईत गुन्हेगारांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून चोरीसाठी वापरलेले वाहन तसेच चोरी गेलेला सर्व ॲल्युमिनियमचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ताब्यात घेतलेले आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वीही विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान, या टोळीतील अजून एक आरोपी फरार असून त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून विशेष पथकाद्वारे तपास सुरू आहे. लवकरच त्यालाही अटक केली जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. या यशस्वी कारवाईमुळे मोठ्या प्रमाणावर झालेली चोरी उघडकीस आली असून दहिवडी पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. परिसरातील नागरिकांनी देखील पोलिसांच्या कामगिरीचे समाधान व्यक्त केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.